तुझ्या हितासाठी रडतोय, मेलो तरी चालेल, पण आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. नरेंद्र, नरेंद्र,
आम्ही तुला दाखवायला आलो ना.
मी काय माझ्यासाठी नाही आलोय.
नरेंद्रजी,
आज
अरे पण आम्ही तुझ्यासाठी
बरोबर आहे.
आज
बोला
आलोय, त्याचं काय?
आज
बोला बोला
आम्ही तुझ्यासाठी आलोय की नाही?
सर्वसामान्य लोकांना हो मान्य, मी मानतो
बोला
आम्हाला आमचं ऐक ना,
ना.
बोला नरेंद्र, बोला.
दोन मिनिटं खाली थांब, फक्त कॅमेरा धरता येत नाही
काय मागण्या
बोला, इथून बोला,
व्यवस्थित.
बोला.
इथून बोलतो.
हा, इथून बोला आता खालीच आहे.
सर्वसामान्य जनतेतल्या प- पदवीधर तरुण तरुणी आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आज दहा दहा लाख रुपये घालून शिक्षणासाठी त्यांना रोजगार नाहीये. आज पुणे महानगरपालिकेमध्ये बाहेरच्या लोकांना पहिले प्राधान्य दिलं जातं, आमच्या पोरांना पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये घेतात आणि त्या लोकांना भरती करतात, हे बंद झालं पाहिजे.
भ्रष्टाचार.
हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे.
भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे.
आज साधा आपल्या शाळेमध्ये पोराला ऍडमिशन घ्यायचं तर लाख रुपये डोनेशन भरावं लागतात. कुठून आणायचे गरिबांनी? गरीबाच्या आई बाप धुणे भांडे करतात आणि पोराला शिकवतात.
बर ऐक ना, त्याला पर्याय काय आणि काय केलं पाहिजे व्यवस्थित सांग.
डोनेशन बंद झालं पाहिजे.
दोन मिनिटं काका, व्यवस्थित हळू शांतपणे सांग. घाई कुणाला नाही, आम्हाला नाही, तुला नाही, तू व्यवस्थित सांग.
शांत पाहिजे
शांत हो जरा.
मी सरकारने याकडे मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष दिलं गेलं पाहिजे.
सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
आज पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, मला त्यांच्याबद्दल भरपूर मान सन्मान आहे.
पालकमंत्री
आज त्यांनी मला एवढं सगळं पदवी पण दिली होती, पण मी आज सांगतो अजितदादा, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. हे सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत, मी वाचून दाखवतो. प्रत्येक शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती महाराणा प्रताप, ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, वल्लभभाई पटेल, झाशीची राणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास शिकवला गेला पाहिजे. आपल्या पोरांना शिकवत नाही. त्यानंतर महिलांवर आजकाल लहान लहान पोरींवर अत्याचार होतात, हे अत्याचार थांबले पाहिजे.
गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे सगळं.
हा,
रस्ते रस्ता परिवहन महामंडळाने रस्त्यावरच्या गाड्या उचलणे बंद केलं पाहिजे.
आणि हे रस्त्यावरचे आज हे रस्त्यावरचे टू व्हीलर उचलायला आठ आठ अधिकारी येतात, त्यांना कोणी परमिशन दिली? आज सर्वसामान्य माणूस दहा दहा रुपयासाठी दिवस दहा दहा पाचशे पाचशे रुपयासाठी दिवस मात्र मरमर करतो, पण त्याची गाडी सरळ उचलून नेतात.
हजार हजार दोन दोन हजार रुपये लगेच पावती पडा.
मी म्हणतो तुम्हाला गाड्या उचलायच्या ना उचला, पण त्यांना सांगून उचला, पा- गाडीवर पावत्या फाडा.
दोन मिनिट, दोन मिनिट, बरं दोन मिनिटं, दोन मिनिट.
दोन मिनिटं मान्य आहे ना.
बरं ऐका ना, ऐका ना, आता झाल्या मागण्या सगळ्या.
त्याच्या मुद्दा
बरं आता पुढं काय करणार आहे ते सांगा.
शिक्षण मोफत झालं पाहिजे.
हे शिक्षण मोफत, आरोग्य हे शि- आणि हॉस्पिटलमध्ये लाख रुपये डिपॉझिट भरून सुद्धा पेशंट जिवंत राहत नाही.
शिक्षण
सगळे शिकाऊ डॉक्टर भरले, त्या लोकांना पहिले पूर्ण पूर्ण शिकवा.
गाडा तिथं त्यांना हाकला तर चांगले
नाही नाही,
बरं एक दोन मिनिट, दोन मिनिट, हा सगळ्या
बघा डॉक्टर.
त्यांना पूर्ण शिकवा, त्यांना पूर्ण ट्रेन करा आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये कामाला ठेवा.
बाकी दोन मिनिटं थांब.
आज जे स्पेशल डॉक्टर आहेत ते दोन मिनिटं अर्धा येतात आणि पन्नास हजार रुपये घेऊन जातात.
पण सर्वसामान्य लोकांच्या अक्षरशः जीव टांगणीवर लावले त्या लोकांनी.
बरं, आता काय केलं पाहिजे?
सेवा पुरवली गेली पाहिजे.
दोन मिनिट, आता एक मी विचारतो ना, एक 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 व्यवस्थित उत्तर द्या.
विचारा.
आता काय केलं पाहिजे, काय म्हणणं आहे तुझं?
माझं एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि माझ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
ओके.
या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी येणाऱ्या दोन ते चार दिवसामध्ये सह्याद्रीच्या बाहेर जाऊन याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल.
ओके ओके, ठीक आहे.
मेलो तरी चालेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अट्टल मावळा आहे.
ओके, बस झालं, ठीक आहे. यस, चला मग आता. चला.
जय.
ए, द्या, तिकडे घे ना.
ए, घे चल लवकर, घाबरायचं नाही. जनतेच्या हितासाठी उभं राहिलोय. कोणी पण आलं.
सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
नाही नाही, झालं ना, आता बाईट झाला ना.
आज पुणे शहरातील तरुण तरुणींना, ए भाऊ दोन मिनिटं थांब, माझ्यासाठी मरत नाहीये, जनतेच्या हितासाठी मरतोय. तू सांग, तू विचारलं सगळ्यांना आवडतोय, तुला पण मुलं बाळ आहेत.
ना.
आज मी उभी राहतो पैसे.
ऐक ना, ऐक ना, आता लाईव्ह चालू आहे.
हा, सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. अरे आम्ही तुझ्यासाठी आलोय, लोकांसाठी नाही आलो ना.
मग तू दोन मिनिटं थांब म्हणलो हो.
अरे पण दोन मिनिटं तुला काय साईडला लावून हळू शांतपणे बोल ना.
शांत शांत, मला त्रास होतोय.
मग तुझी बोलण्याची भाषा काय? तुला त्रास होतो म्हणजे तू आमच्याशी रिस्पेक्टली बोल ना.
अरे मी म- अरे मग रिस्पेक्टलीच बोलतोय ना.
आम्ही पळत आलो, तू काय म्हणतो?
अरे मग मी माझ्यासाठी थोडी करतोय.
बाजूला करा.
ए नाही, बंद केलं.
आमचीच मार हे करतोय.
वैभव, बॅग दे, बॅग दे.
ए चल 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 लवकर.
चल दादा पटकन.
पेट्रोल घेऊन पोलिसाच्या अंगावर टाकताय.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.